नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका अंगणवाड्यातील 11,731 पदं रिक्त आहेत आणि या पदासाठी पदभरती लवकरच होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, अंगणवाड्यामध्ये लहान मुलांचे शिक्षण व आरोग्य या दोन्ही पातळ्यावर काळजी घेतली जात असते. तसेच मित्रांनो, पण राज्यातील 533 प्रकल्पात 1,10,440 अंगणवाड्या असून त्यात मुख्य अंगणवाड्यांची संख्या 97,473 तर 12,971 मिनी अंगणवाड्या आहेत. त्यामधील रिक्त पदांचा प्रश्न आजही सुटलेला नाही. या अंगणवाड्यामध्ये 11,731 पदं रिक्त आहेत. ऑक्टोबर 2023च्या ICDSच्या अहवालानुसार राज्यात अंगणवाडी मदतनीस ते बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे एकूण 11,731 पदं रिक्त आहेत. त्यासाठी मित्रांनो, अंगणवाडी सेविकांचे 5,015 पदे रिक्त आहेत. तसेच मिनी अंगणवाडी सेविकांचे 488 पदे रिक्त आहेत. तसेच मित्रांनो, मदतनीस यांचे 4,564 पदे रिक्त आहेत. तसेच मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षिका 1,395 पदे रिक्त आहेत. तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे 309 पदे रिक्त आहेत. तर मित्रांनो, या पदांसाठी काय पात्रता लागते त्याची आपण माहिती घेऊयात. तर पहिलं पद अंगणवाडी मदतनीस. तर अंगणवाडी मदतनीससाठी पात्रता 12वी पास, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आणि या पदासाठी मित्रांनो फक्त महिला उमेदवार अर्ज करू शकतात. तसेच मित्रांनो, उमेदवाराचे किमान वय 18 वर्षे तर कमाल वय आणि महिला जर विधवा असेल तर 40 वर्षापर्यंत चालू शकते. तर मित्रांनो, अंगणवाडी मदतनीससाठी 5,500 रुपये पर मंथ मानधन दिले जात असते. तर या भरतीसाठी मित्रांनो अर्ज पूर्ण ऑफलाईन पद्धतीने करायचा असतो. तसेच अर्जामध्ये अपूर्ण माहिती असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येतो. तसेच अर्जासोबत आवश्यक कागदपत्राची प्रत जोडावीच लागते. त्यानंतर मित्रांनो, अर्ज शेवटच्या तारखेच्या अगोदर दिलेल्या पत्त्यावर पाठवावा लागतो आणि यासाठी मित्रांनो तुम्ही सविस्तर PDF मध्ये दिलेली जाहिरात वाचू शकता. तसेच मित्रांनो, आता या पदांसाठी पदभरती ही 2024 मध्ये होण्याची शक्यता आहे आणि 2024 मध्ये पदभरती झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून लगेच अपडेट दिलं जात असतं. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अंगणवाडी भरतीविषयक माहिती समजेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.